आज आम्ही हिल मारणार आहे. आज हिल मारण्यासाठी मेंबर्स आलेले आहेत. तुम्हाला ओळख करून देतो. वरती चाललोय मी. पहिला इकडेच हिल मारायचो. मेडिटेशन के लिए बैठे थे ना, हमारे पीछे से गया स्लो तो हे काय घातलं.
साप आहे, साप आहे.
जेवढी गरम गरम बॉडी झाली ना तेवढेच करायला होणार.
काय नाही आमच्याकडे, आम्हालाच दे.
गुड मॉर्निंग गाईस, आज नवीन मेंबर आलाय आमचा यश प्रकाश सावंत.
यश सावंत.
आणि आज आम्ही हिल करणार आहे, बारुंडा जाणार आहे.
आज आम्ही हिल मारणार आहे. सोळाशे metre running slow plus hill आहे. आज हिल मारण्यासाठी मेंबर्स आले आहेत. तुम्हाला ओळख करून देतो. गाईज, हा आलोक
हाय गाईस.
आठवड्या आठवड्यातून फक्त एक वेळा येतो.
नहीं यार, थोड़ा सीन था मेरा.
हाय यश, यश हाय कर. सर्वेश हा तर रोजचा मेंबर आहे. तो आकाश. आज आम्ही चाललोय बारोंडा देवी डोंगर. हा वरती चाललोय आम्ही. पहिला इकडेच हिल मारायचो. आता सध्या लोकेशन चेंज केलंय. आता आम्ही डोंगर चढतो हिलसाठी आणि तिकडे हिल वगैरे मारतो. इकडे नॉर्मल वॉर्मअप वगैरे करून, नॉर्मल रनिंग करून तिकडे जाऊन मग हिल मारतो. पुढे तुम्ही बघालच. बघू शकता लोकेशन. आणि आज थोडे मेंबर वाढले दोघं. आज इकडे लाईट आहे.
काल इकडे लाईट नव्हती, पूर्ण ग्राउंडमध्ये लाईट आहेच. काल अंधारामध्ये असंच रनिंग केले होते, पण आज हिल मारणार आहे. हिल मारण्यासाठी सगळे वॉर्मअप करतायत. माझं वॉर्मअप झालेलं आहे, आता नॉर्मल रनिंग करत जाणार आहे. हाँ, मेडिटेशन के लिए बैठे थे ना, हमारे पीछे से गया.
पीछे से सांप गया.
हा.
हा साप होता इकडे तिकडे बसलो होतो.
हाँ, ऊपर गया. अबे सांप है, सांप है, सांप है.
<laughs> एक एक
हम वेगळा झाड हलत नाही आम्ही.
अरे तो माणसाला बघून घाबरतो रे, पळतो साप.
एक एक
हा, तो करत काय
ह्याला पण
एक एक मेंबर आलेला, एक मेंबर आलेला, त्याच्यामुळे घरी जाऊन शिव्या खाल्लो रे.
नाही रे. अरे
त्याचा विषय कालच संपला, कट कर त्याचा विषय.
काय रे, मला सांगा काय एवढ्या दिवसात
चला स्टार्ट.
हे काय घातलंय बाली?
एवढं झालंय. हा, पिअर्सिंग केली आहे.
अरे एक मेंबर होता तिथे आलेला, चिरून होता राख्यासारखा होता.
चल,
चला
जेवढी गरम गरम बॉडी राहील ना तेवढं थकायला नाही होणार. पटपट पटपट होणार. वन गो. एक, दोन, तीन. आताच आम्ही पोचलो. आम्ही जिथे वर्कआउट करतो लास्ट स्पॉट बघू शकता. सगळे मस्त गरम झाले. सर्वेश, आलोक, अभि, यश. खूप मजा आली आज. बेस्ट वर्कआउट. हप्त्यातून एकदा तरी हिल करायलाच हवा.
साईड इकडे
बाय. आता लास्ट सूर्यनमस्कार बाकी आहे.
इकडे ना यश.
सूर्यनमस्कार नंतर नॉर्मल पाच मिनटं मेडिटेशन करून घरी. ठीक आहे, बाय.
आम्ही इकडेच गेलो होतो, बघू शकता. कॅमेरा थोडा कॅमेरा क्वालिटी लो आहे.
बोला ना बाकी.
तर गाईज, आमचा स्ट्रेचिंग करून मेडिटेशन करून झालेलं आहे. आता आम्ही नॉर्मल वॉकिंग करतोय. फुटाचं बघू शकता.
आम्ही ऊन खातोय.
आता थोडं
हा अजून शहाणा घेऊन येतोय.
थोडंसं ऊन खात थोडं वॉकिंग करतोय. पायासाठी रिलॅक्स. पाण्यात पडलाय.
काय नाही आमच्याकडे, आम्हालाच दे. जा तिच्याकडे जा पण.
चला फिरवा त्याला पण, पाप ते बसलेलं.
अरे
बॉडी गिराने के बाद भी नहीं खुलेगा वैसा इंसान.
वर्कआउट करते निकालने. बॉक्सर लोग को नहीं देखा है क्या? उड़ी में ही भागते
हम्म, उडी में
और मंगाते हैं.
हम्म.
कुछ नहीं होता है, सब पिक्सल लेके आएगा बोल रहा.
गाईज, आमचा वॉकिंग झालेलं आहे. आता आम्ही चाललोय. आता गर्दी पण कमी झाली, मगाशी खूप गर्दी होती.
आता म्हणजे ऊन पडताय पण तरी ते ऊन जाणवत नाही. वारा एवढा हाय, थंडी वाजते. गर्दी पण वाढल्या डॅमवर सगळे बाहेर.
कमी झाले रे आता मगापेक्षा.
कमी झाले का?
हा हा मगाशी खूप होती.
गाईज, हा ब्लॉग इथे चेंज करू. आता भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.